नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शेतकरी डिसेंबर 2024 महिन्यापासून PM किसान योजनेचा लाभ फक्त फार्मर IDच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळू शकेल. शेतकऱ्याला एकाच पर्यायामध्ये अनेक योजनेचा लाभ मिळण्यास मदत होईल. हवामान मुद्दा, आरोग्य माहिती, पिकाबद्दल उचित सल्ला इत्यादी महत्त्वपूर्ण बाबींची माहिती मिळवण्याकरता शेतकरी माहिती संच प्रकल्पामध्ये आजच नोंदणी करा व आपल्या प्रगतीचा मार्ग मोकळा. जणू शेतकऱ्यासाठी दुसरा आधारच मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला सर्व सुविधा घेता येणार आहे मित्रांनो. जणू आपला सातबारा असेल किंवा पासबुक असेल एक, त्याच प्रकारे शेतकऱ्यांचं क्रेडिट कार्ड, आपलं फॉर्मल ID आहे मित्रांनो. आपल्या जवळच्या CSC केंद्रावर जाऊन प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जर शेतकरी असाल तर प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवून प्रत्येक शेतकऱ्याने आपलं कार्ड काढणं गरजेचं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.